श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रपंचाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी 3 प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, विस्मरण हा फायदा की तोटा? महाराजांचं उत्तर, विस्मरण हे एक अमौलिक वरदानच आहे. गतगोष्टींचा विसर पडला नसता तर वियोग, हानी, अपमान इत्यादींच्या आठवणींच्या दुःखाने माणसाला वेड लागले असते, जीवन असह्य झाले असते. पण मनुष्य प्राणी असा वसतात की विस्मरणाच्या देणगीचा प्रयोग भस्मासुराप्रमाणे भगवंतावरच करून त्याला विसरतो आणि विसरायला पाहिजेत त्या गोष्टी पुन्हा पुन्हा उगाळत राहून आठवणीत ठेवतो. झालेल्या गोष्टी विसरून जाण्यातच खरा आनंद आहे, पण ते विसरणे कृत्रिमपणाने न आणता भगवंताच्या स्मरणात राहण्याने आले पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, मला फार राग येतो, मी काय करू? महाराजांचं उत्तर, आपला स्वभाव स्थिर असतो, येत नाही व जात नाही. जे येते व जाते तो आपला स्वभाव नाही. राग येतो व जातो, वासना येते व जाते, द्वेष येतो व जातो, म्हणजे विकार येतात व जातात. ते काही माझा स्वभाव नव्हेत, त्यांच्याहून मी निराळा आहे. म्हणून विकारांना साक्षीपणाने बघायला शिकावे. विकार आला की तो आपल्याला वाहून नेतो, आपण त्याला संपूर्ण सामील होतो. तिथं सावध राहून आपण साक्षीपणा टिकवला तर विकार येतील व जातील, पण त्यांना आपली मदत न मिळाल्याने आपोआप अशक्त होऊन कालांतराने मृतवत होतील. ते मरणार नाहीत, पण आपल्याला हवे तेव्हा प्रमाणात वापरता येतील. मग ते राहिले तर बिघडले कुठे? आपण जे जे करतो ते तो भगवंत पाहतो. नव्हे, भगवंत आपल्या जवळच आहे अशा जाणीवेने मनुष्य जर वागू लागला तर त्याचा राग आपोआप कमी झाल्याशिवाय राहणार नाही. रोज स्नान झाल्यावर आपल्या पोटावर गंधाने रामनाम लिहून ठेवा आणि ज्या ज्यावेळी राग येईल त्या त्यावेळी त्या नामाकडे पहा. खरोखर नामात अतिप्रचंड शक्ती आहे.
प्रश्न क्रमांक 3. आपले अंतःकरण कसे असावे? महाराजांचं उत्तर, आपले अंतःकरण अतिशय शुद्ध असावे. आपल्या मनाने आपल्याला निश्चयाने असे सांगितले पाहिजे की मी कुणाचाही द्वेष करत नाही. आपण तर कुणाचा द्वेष मत्सर करू नयेच नये, परंतु दुसरा कोणी आपला द्वेष करत असेल ही कल्पनासुद्धा आपल्याला येता कामा नये. इतके आपले अंतःकरण शुद्ध आणि सरळ असावे. जेवताना भोवती उदबत्तीचा सुंदर वास आणि तोंडात घास जसा असावा त्याचप्रमाणे साधकाने बाहेर गोड बोलावे आणि आत भगवंताचे गोड नाम घ्यावे. त्याने आत बाहेर गोड असावे. आपण लोण्यासारखे मऊ असावे, कोणालाही कोठेही खुपू नये. आपण हवेसे वाटावे. आपण निस्वार्थी झालो तरच हे साधेल. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.